आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे चिनूकडनं. तर याचे कळी काढीत होते, म्हटलं काय करता तर बघूया. तर मंडळी मारू घेता नुसता बघा. नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी आम्ही आता तयारी करून निघालो झील बापूस लग्नाक जाऊ खोटले गावात. यो असा लग्नाचो गेट, आपण जाऊया भुतूर. चला. नवरी आणल्याने वाजत गाजत मंडपात सगळ्यांनी अक्षता टाकल्याने म्हणाले शुभ मंगल सावधान, पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. दुपार झाली तशी आम्ही इलाव घराक आणि घराक गेल्यानंतर तसेच आम्ही निघालो कामाक जाऊ. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असतालाच की रिक्षेक मात्र बेसकोट मारून झालेलो होतो. तर आता पूर्ण क्लिअर कट मारून पूर्ण रिक्षा कंप्लीट झाली आहे. तर कशी वाटतं कमेंटमध्ये माका नक्की सांगा. लाईट नाही होती म्हणून आम्ही इलाव नदीवरती म्हटलं जरा बुडाया मजा करूया आणि खूपे पण गावतात का बघूया. तर चला, मोबाईल घातलाय पाण्यात, म्हटलं घेऊया अंडर वॉटर टेक. तर बघा मंडळी खूप भारी इलो टेक. तर मंडळी फायनली नदीवरती आमचा पोहन झाला. आता आम्ही जातो घराक. तर चला घराकडे इले आणि बघलंय तर वायफायचे केबली तुटलेले. तर म्हटलं आज पूर्ण वाडीत वायफाय नसताला, त्यामुळे आज व्हिडिओ अपलोड करू गावात की नाही ह्या माहिती नव्हता. तरी पण मी प्रयत्न केले तर दुसऱ्या दिवशी व्हिडिओ अपलोड करते. संध्याकाळची वेळ झाली आणि मी लय गावटणार. तर म्हटलं सगळ्याच पोरगी खेळा गेले तर आपण जाऊया खेळाक. तर हे बघा पोरगी खेळतात, खूप मजा करतात. थोडे दिवसाचे खेळा. रात्रीची आमची सवारी निघाली ही कसा लाग जाऊ कसा लाग जाता आता आमका गावलो मोठो पाऊस. तर मंडळी व्हिडिओ इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा, फेसबुकला पण फॉलो करून घ्या. तर चला मंडळी बाय बाय, काळजी घ्या, सोयन राहा.